नमस्कार, माझं नाव प्रीती कदम आणि आत्ता एक आठवड्यापूर्वीच आमचा परिवार म्हणजे आम्ही 4 लेडीज काश्मीर ट्रिपसाठी गेलो होतो आणि तिथे फार वाईट अनुभव आम्हाला आला. जो ड्रायव्हर आम्हाला अलोकेट केला होता तो खूपच उद्धट, तापट आणि रागिष्ट असा होता. थोडासा त्याचा स्वभाव, त्याचं लुक्स, त्याचं अपिअरन्स, कॅप, स्पोर्ट्स शूज, 3/4 वगैरे आणि गाडीमध्ये उगाचच ती सगळी पंजाबी जोराजोरात गाणी आणि त्याचं फोनवरती जोराजोरात बोलणं, तरी आम्ही दुर्लक्ष केलं. पहलगाम जसं आम्हाला त्यांनी पहलगाममध्ये एंट्री केली. पहलगाममध्ये गेल्यावरती प्रथम आपल्याला प्रथम दर्शनीय दिसतं ते सगळे पाईन वूड ट्रीचं फॉरेस्ट दिसतं. तर ते फॉरेस्ट आम्हाला दाखवताना म्हणाला की इकडे सगळे चुडेल चुडेल रहती है यहाँ पे. आम्ही सगळे म्हटलं हा अशी काय इन्फॉर्मेशन देतोय. टूरिस्ट को कोई भी गोली मार दे हमें कुछ फ़र्क नहीं पड़ता है, हमें सिर्फ हमारे पैसे से मतलब है. तिथे मध्ये मध्ये ज्या पोलीसच्या व्हॅन होत्या तो अगदी रागाने तेही सांगत होता की नफरत करते हैं हम CRPF वालों से, हमें फ़र्क नहीं पड़ता टूरिस्ट को कोई भी गोली मार दे, हमें सिर्फ हमारे पैसे से मतलब है. ठीक आहे, आम्ही दुर्लक्ष केलं आणि त्यांनी अचानक रस्त्यामध्ये, पहलगामच्या रस्त्यामध्ये जोरात गाडी अशी स्टाईलमध्ये वळवून थांबवली आणि आम्हाला म्हणाला आप उतरो गाडी से, मैं आपका सामान, आमचे सामान गाडीतून खाली काढलं. म्हणाला मैं आपको नहीं लेके जाऊंगा, हमारा पैसा दे दो. म्हटलं अरे तुला तर आम्ही पूर्ण दिवसासाठी अपॉइंट केलं आहे. नाही मुझे नहीं जाना है. म्हणजे असा सनकी व्यवहार, आपण असा सनकी व्यवहार त्यांनी आमच्यासोबत केला. आणि म्हटलं त्यावेळेला आपण करणार काय, त्यांच्याबरोबर भांडण्यात हुज्जत घालण्यामध्ये मला काही पॉईंट वाटला नाही, कारण तो माणूस होताच विचित्र, अगदी गोळ्या-बिळ्या घालायच्या आणि विचित्र अशा टुरिस्टबद्दल त्याला जराही काहीच नव्हतं आणि लेडीजबद्दल सुद्धा त्याला काही आदर नाही, रिस्पेक्ट नाही. त्याच्यामुळे त्याच्याशी वाद घालण्यामध्ये मला काही पॉईंट वाटला नाही. आम्ही त्याचे पैसे दिले तिथल्या तिथे आणि मग आम्ही नव्याने दुसरी टॅक्सी बुक केली आणि कसं तरी ती शेवटचे 2 दिवस आम्ही काश्मीरची ट्रिप पूर्ण केली. तिथे वेदर पण खराब झालं होतं आणि मुंबईत आल्यावरती जी ही न्यूज कळली की तिथे आतंकवादी हल्ला झाला आहे आणि खरोखरच टुरिस्टवरती गोळीबार झालेला आहे, हिंदूंची अमानुष हत्या केलेली आहे, हे सगळं ऐकून तर खरंच खूप म्हणजे धक्का बसला. आणि हा प्रकार मी आज व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवते की आमच्यासोबत काय झालं हल्ल्याच्या 2 दिवसाआधी हे सुद्धा कळलं पाहिजे की आपण काश्मीरला जातो, आपण ट्रॅव्हल एजंट थ्रू बुक करतो, आपण एक काही चांगल्या मेमरीजसाठी तिथे जातो एक, पण तिकडची लोकं खूप पैशांसाठी, only money oriented, they are least bothered about your stay, your food, तुमचं काय आहे याच्याशी त्यांचं काही लेणं देणं नाही आहे, त्यांना फक्त पैसा पाहिजे, that's all. तर काश्मीरची ट्रिप करताना 10 वेळा विचार करा.
कोणा थ्रू बुक करताय हे सुद्धा 10 वेळा विचार करा. आपला ड्रायव्हर कोण असणार आहे? ड्रायव्हर हा आपला सारथी असतो. आपण त्याच्या जीवावर अवलंबून असतो. आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो की हा आपल्याला बरोबर स्पॉट्स फिरवेल. आणि असं मध्येच रस्त्यात, भर रस्त्यात जिथे कोणच नाही आहे तिथे त्यांनी 4 लेडीज आम्ही होतो, आम्हाला उतरवलं. And it was a horrible experience of our life. माझ्या या व्हिडिओच्या शेवटी मी त्या ड्रायव्हरचा फोटोसुद्धा पोस्ट करते. त्या ड्रायव्हरनी आमचं सामान काढलं आणि त्या ड्रायव्हरचं अपिअरन्स बघून तुमच्या लक्षात येईल की मी काय बोलते. म्हणजे ड्रायव्हर कमी आणि तो एक आतंकवादीच जास्त मला भासला.